चा चला आता कसा उतरतो बघ. मी पडायचं मग.
वॉटरफॉल आता नाही, पावसात चालू होत.
अरे परत पकडायला चाललो मी.
चलो.
अंकुश दाखव त्याला मी कसं उतरतोय ते.
हां, वरतून काढतो तुझी अशी एकदम शेवटी.
दिसलं काय कसं उतरायचं? असं उतरायला लागतं. उतरलो.
दिसला. चल आता मी उतरतो.
तुझ्याकडे दाखव ना.
आता मी उतरत आहे खाली खाली.
चालू आहे ना?
चालू आहे. चला.
हा बघ, असं उतरायचं. आता भास्कर उतरेल इथे बघ, असं कर भास्कर.
भास्कर, भास्कर शेठ जाधव. ऐसा ऐसा नाही भाई, ऐसा.
हा चला आता पुढे वजर बघूया, वजर. फणस बघायचे आहे तुम्हाला? या फणस दाखवतो. बघा, जंगलात आलोय आम्ही आणि जंगलात बघा वजर आहे ते पहिले दाखवतोच. बघा, दिसले का फणस? दिसले दिसले फणस दिसले.
इकडे आहेत पण इकडे पण आहेत.
बघा इकडे पण आहेत. बघा फणस दिसले काय? आणि तुम्हाला सापाची कातडी दिसते का ना माहित नाही, पण बघा तुम्ही उडी कोण मारेल पण.
बघ,
दाखव सांगू सापाची कातडी दाखव यांना.
सापाची कातडी. फ्रंट कॅमेरा आहे, बॅक नाही करता येत.
अरे मग आपण दिसणार नाही ना बॅकवाला आयटम.
हां, मग आता मी एकटाच दिसतो इथं, तुम्ही कुठे आहे?
बॅकवाला आयटम आपण नाही दिसणार. हा चालेल ना बस, तू सापाची कातडी दाखव फक्त उचलून. फक्त मोबाईल नको टाकू पाण्यात.
डेंजर शॉट, डेंजरवाला आहे.
मी पण येऊ येऊ का?
हा ये ना. हा बघा इंटरनॅशनल नजारा.
दाखव अंकुश, दाखव मला, दाखव ये. अरे मोबाईल टाकू नको फक्त.
अरे कुठं कुठं दिसतोयस?
नाही दिसत, जाऊ दे.
थांब थांब थांब. हा दिसतोयस.
हो, असं उतरायला लागतं.
तात्यासाहेब उतरत आहेत आता खाली.
कसं आहे, माझा पोट आहे ना, म्हणून जरा मला असं टेका घेत घेत उतरायला लागतं.
हा हा, या किनाऱ्याला या.
या
सापाची कातडी बघा.
Indian Discovery, Indian Discovery.
Indian Discovery. ही पहा सापाची, आता जवळून दाखवतोयस.
हा, जवळून दाखव.
आणि इथूनच आला की ओरिजिनल.
पळून जाऊया मोबाईल टाकून.
कुठे दिसत नाही.
अशी दाखव, अशी दाखव.
हे बघा केवढी आहे ती. बघा.
चल, बस झालं आता.
दिसली?
आपण आता फोटो सेक्शन करूया.
हा भयानकवाली घबई.
बघितली सापाची?
ही घबई एवढी मोठी. आणि हा दोन पुरुष खाली, खोल असा पाणी. आणि हा असा इकडून वरतून उंचावरतून धबधबा पडतो.
हे खेकडे, खेकडे दाखवतो कसे चालतात ते यांना.
<laughs>
हा, इथून खेकडे पकडतो आम्ही.
हे घे धर.
हे बघा, पावसाळ्यात इथून खेकडे वर चढतात असे, इथून असे इथे वर चढतात खेकडे. आम्ही पावसाळ्यात येऊ तेव्हा दाखवू इथे आम्ही.
इथेच गेला, अजगर जुराट गेलाय हा इथे.
आणि ही ताजी नाही ना. चला, इथे धोक्याचे घंटा वाजले, आता आम्ही वर जातोय.